हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवूया संक्रांती स्पेशल तिळगुळ आणि शेंगदाण्याची पोळी. ते यासाठी तीळ अर्धा किलो तीळ घेतली आहे मी. हे बघा, अशी मस्त मंद आचेवर भाजून घेतली आहे व्यवस्थित. खूप खमंग वास येत होता भाजताना. ही बघा, अशी ही शेंगदाणे आहेत, पाऊण किलो शेंगदाणे घेतलेत. यांना पण मस्त असं डाग पडूपर्यंत मस्त खरपूस असं भाजून घेतलं आहे. याची साल वगैरे काढून घेतली आहे आणि याला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलं आहे बारीक असं. तीळ पण वाटली आणि शेंगदाणे पण वाटले आहेत आणि त्या दोन्हीला मिक्स केले व्यवस्थित. आणि याच्यामध्ये तिसरा घटक जाणार आहे तो म्हणजे गूळ. हे बघा, मी हा काळा गूळ वापरला आहे कारण गूळ हा शरीरासाठी खूप फायदेशीर असतो. गूळ आणि शेंगदाणे खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातली कमजोरी दूर होते, तसेच कॅल्शियम वाढतं, रक्त वाढतं. ज्यांना कोणाला ॲनिमियाचे प्रॉब्लेम असेल त्यांना ती प्रॉब्लेम दूर होण्यास मदत होते. तर याचे तुम्ही लाडू पण करू शकता आणि पोळी पण करू शकता. हे बघा, गूळ व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे, त्याचा लाडू पण तयार होतो आहे. म्हणजे आपला हे मिश्रण व्यवस्थित परफेक्ट झालं आहे. आणि हे बघा, गाठी न होऊ देता त्याला मस्त दोन पीठ मळून घेतलेलं आहे. हे बघा, आपण पुरणपोळीसाठी जशी पारी बनवतो भागात जाड आणि काठ त्याचे पातळ असे करायचे व्यवस्थित. हे बघा, अशा प्रकारे मी पारी तयार करून घेतली आहे. आणि त्यामध्ये आपले जे सारण तयार केलेलं आहे आपण गूळ, शेंगदाणे आणि तिळीचं, ते सारण भरून घेते. तुम्हाला जितकं पाहिजे, म्हणजे ज्या प्रमाणात पोळी जेवढी मोठी लहान बनवायची आहे त्याप्रमाणे तुम्ही सारण घेऊ शकता. मला जितकं जास्त सारण भरलेलं असेल तितकी पोळी छान लागते. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व सारण भरून घेऊन व्यवस्थित हलक्या हाताने साईडने असं प्रेस करून माझा गोळा तयार करून घेते आणि आतलं सारण असं दाबत दाबत व्यवस्थित गोळा सेट करते. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित त्या गोळ्याचं तोंड बंद करून घेतलं आहे आणि पिठामध्ये घुळसून घेऊन त्याला मस्त असं दोन्ही हातांनी थाप मारायचे, म्हणजे ते आपलं सारण व्यवस्थित पसरेल. हे बघा, अशा प्रकारे पुरणपोळीला जसं आपण करतो तसंच करते. हे बघा, पीठ टाकून आपल्याला हा गोळा लाटून घ्यायचा आहे. हलक्या हाताने लाटायचा आहे, म्हणजे आपलं सारण बाहेर येणार नाही आणि आपली पोळी फुटणार पण नाही. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित पसरवून घेते. त्यात व्यवस्थित पसरवून असं लाटून घ्यायचं आहे हलक्या हाताने. पहिलं काठ लाटायचे आहेत. काठ लाटले की आपोआप आपली पोळी मस्त पसरत जाते. हे बघा, सर्व आतल्या बाजून माझी पोळी कसलीच फाटली नाही आणि आतल्या साईडने सर्व जे काही सारण भरलं होतं ते पूर्ण पोळीमध्ये पसरलं आहे. हे बघा, अशा प्रकारे किती मस्त अशी आणि मोठी पण झाली आहे. <laughs> हे बघा, मस्त असं लाटून झाली आहे माझी पोळी. आता याला गरम तवा तापत ठेवला मी.
आता हे बघा, अशा प्रकारे माझी पोळी लाटून झाली आहे. आता याला मी टाकणार आहे तव्यावरती. माझा तवा तापलेला आहे आणि मी याला टाकते तव्यावर. हे बघा, अशा प्रकारे मी माझी पोळी टाकून घेतली आहे तव्यावरती आणि मस्त याला आपल्याला दोन्ही साईडने खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, मी माझी पोळी पलटली आहे, एका साईडने भाजून झाली आहे माझी पोळी. आता त्याला दुसऱ्या साईडने भाजून घेते व्यवस्थित. याला तुम्हाला लगेच तूप लावायचं असेल तर लावू शकता, नाहीतर नंतर जेव्हा तुम्ही खाणार आहात तेव्हा तूप टाकून खाऊ शकता. ही पोळी आठवडाभर काही न होता खूप मस्त राहते आणि खूप छान लागते. तुम्ही हे प्रवासामध्ये पण करून घेऊन जाऊ शकता किंवा तुम्हाला असं घरी जरी गोड काहीतरी बनवून खायचं असेल आणि पौष्टिक पण असेल तर हे नक्की आवर्जून करून बघा आणि खूप छान लागते ही पोळी. तुम्ही नक्की करून बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक आणि शेअर करा.